स्वराज्याचा विस्तार करीत आक्रमकांना विरोध करताना देखील छत्रपती शिवाजी महाराज विविध विषयांवर चर्चा करीत ज्ञानवृद्धी, साहित्यवृद्धी करीत होते. त्यांनी स्वराज्य साहित्यिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या देखील उंचीवर नेऊन ठेवले. कोमजलेली मने घडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यानंतरच्या काळात तसा प्रयत्न कोणी केला नाही आणि मने घडवणारे तंत्रे अस्तित्वात नसल्याने आपण पारतंत्र्यात गेलो, असं प्रतिपादन शिवव्याख्याते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांनी केलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे शिवजयंती निमित्त आयोजित शिवमहोत्सवाचे उद्घाटन कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरासमोरील जय गणेश प्रांगण येथे झाले. यावेळी परिमंडल 1चे पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण, सुनील रासने, महेश सूर्यवंशी, हेमंत रासने, अक्षय गोडसे, अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सौरव रायकर, यतीश रासने, मंगेश सूर्यवंशी, अमोल चव्हाण, सचिन आखाडे, तुषार रायकर, श्री तुळशीबाग गणपती मंडळाचे अध्यक्ष विकास पवार आदी उपस्थित होते. प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील म्हणाले, इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडवू शकत नाहीत. कोणत्याही युद्धात पराभव थेट रणामध्ये होत नाही, तर पहिल्यांदा मनामध्ये होतो. रण जिंकायचे असेल तर मन जिंकणे आवश्यक आहे. अन्यायाविरोधात मन घडवण्याकरता राजमाता जिजाऊंनी शिवरायांना प्रवृत्त केले. स्वराज्याची लढाई सुरू असताना ते रयतेचे मन घडवण्याकडे लक्ष देत होते, त्यामुळे हे स्वराज्य यशस्वीरित्या उभे राहू शकले, असंही त्यांनी सांगितलं. संदीप सिंह गिल म्हणाले, इतिहासात अनेक महापुरुष हे आदर्शवत झाले. त्यांच्या जीवन प्रसंगांवर आपण अनेक सण उत्सव साजरे करतो, मात्र ते उत्सव साजरे करताना त्या महापुरुषांच्या जीवनात काय घडले व त्यांनी काय कार्य केले हे समजून घेणे गरजेचे आहे.
आणि महाराजांनी दिलेलं ते यंत्र सुरतच्या भीमजी पारेखांनी सुरू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरतमध्ये चालू झाला, ज्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना. म्हणजे भारतीय छपाई कलेचे जनक म्हणून आम्हाला महाराजांचंच नाव घ्यावं लागतं. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. हे ज्ञान ज्ञान प्रवाहित राहिलं. संभाजी महाराजांना स्वतः महाराजांनी 16 भाषांचे जाणकार केलं. महाराजांना सांगता आलं असतं, तुम्हाला तर राज्यच करायचं आहे, तलवारच चालवायची आहे, एवढ्या भाषा शिकायच्या तरी कशासाठी? पण महाराजांनी सांगितलं, शिकायला हव्यात, संवाद साधायला हवा, इतर भाषातलं ज्ञान मिळवायला हवं. 16 भाषा, एक नाही, दोन नाही, तीन नाही, 16. मराठी येते, हिंदी येते, हिब्रू येते, पाली येते, संस्कृत येते. एवढंच नाही, महाराजांच्या राज्याभिषेकाला आलेला हेनरी ऑक्झेंडेन लिहून ठेवतो, या छोट्या युवराजाला इंग्रजी सुद्धा येते. शंभू राजांनी माझ्याशी इंग्रजीतून संवाद साधला. या भाषा नुसता येतच नाहीयेत, संभाजी महाराजांनी अनेक भाषांमधून स्वतः ग्रंथनिर्मिती केली आहे. राजकारणाची चर्चा करणारा बुधभूषणम, नायिका भेद, अध्यात्माची चर्चा करणारा सात शतक, नखशिखा हे संभाजी महाराजांनी लिहिलेले ग्रंथ आहेत. वयाच्या 14व्या वर्षी ही साधारण 1700 पर्यंत महाराष्ट्रामध्ये असंख्य ग्रंथ निर्माण झाले आणि या ग्रंथांच्या ज्ञानाच्या मन घडण्याच्या बळावरच इथली माती स्वातंत्र्यासाठी झटत राहिली, लढत राहिली. पण 1700 नंतर इंग्रजांचा झेंडा या देशावर फडकेपर्यंत इथं किती ग्रंथ निर्माण झाले? त्याचं उत्तर आहे शून्य. आम्ही का पारतंत्र्यात गेलो? याचं कारण मन घडवणारी तंत्र इथं अस्तित्वात नव्हती. अज्ञानदास शाहीर, यमाजी शाहीर, महाराजांनी सांगितलं पोवाडे करा, मुक्त कंठाने गा, मन घडू द्या, चेतना प्रेरणा मिळवू द्या. स्वराज्य घडलं तो या चेतनेतून, या प्रेरणेतून. कोण कोण वैशिष्ट्य आहे होय? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, जगाच्या पाठीवर आज सगळ्यात जास्त पुतळे आणि सगळ्यात जास्त स्मारक जर कुणाची असतील तर ती आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची. माणूस गेल्यानंतर त्यांच्या कर्तृत्वाची स्मारकं होणं स्वाभाविक आहे, पण एखाद्या माणसाच्या हयातीतच त्यांच्या कर्तृत्वाची स्मारकं उभा राहत असतील तर ती त्या महापुरुषाच्या मोठेपणाची सगळ्यात मोठी साक्ष आहे. दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशला गेले. आंध्रात त्या मुक्कात महाराजांनी श्री शैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं. मंदिरात दर्शन घेऊन महाराज बाहेर आले आणि महाराजांनी मंदिराचा परिसर निहाळला. महाराजांच्या लक्षात आलं, मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाहीयेत. आणि महाराजांनी आंध्र प्रदेशच्या त्या मुक्कामात श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. आतापर्यंत अनेक राजे महाराजे आले गेले असतील, अनेकांनी मंदिरात दर्शन घेतलं असेल, अनेकांनी तो परिसर निहाळला असेल, अनेकांना कळलं असेल मंदिराला घाट नाहीत, पण घाट बांधावे असं वाटलं कुणालाही नाही. ते वाटलं फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. अर्थात नसते बांधले घाट तरी काय अडचण नव्हती. महाराजांना आताच्या भाषेत सांगता आलं असतं, तो भाग कुठं माझ्या मतदारसंघात येतो. पण हा संकुचित विचार नव्हता. महाराजांकडे विशाल व्यापकता होती. एके दिवशी महाराजांनी मंदिरात दर्शन घेतलं आणि महाराज मंदिराच्या शिखराचं दर्शन घेण्यासाठी बाहेर आले. महाराजांनी मंदिराच्या शिखराचं दर्शन घेतलं आणि महाराजांच्या लक्षात आलं, मंदिराच्या प्रत्येक कोपऱ्यावर एक गोपूर आहे, पण उत्तरेच्या बाजूचं गोपूर बांधायचं राहिलंय, ते अपूर्ण आहे. आणि महाराजांना तत्काळ वाटलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधायला हवं. महाराजांनी आंध्र प्रदेशमधले मजूर बोलावले, त्यांना सांगितलं हे अपूर्ण राहिलेलं गोपूर बांधून पूर्ण करा, किती खर्च येईल? मजुरांनी रक्कम सांगितली. महाराजांनी तत्काळ पैसे दिले, गोपूर बांधून पूर्ण करा. आणि महाराज पुढच्या मोहिमेला निघाले. महाराजांनी दिलेल्या रकमेच्या बळावर आंध्र प्रदेशमधल्या त्या मजुरांनी श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराचं ते चौथं गोपूर बांधून पूर्ण केलं. गोपूर बांधून झालं, सगळे मजूर एकत्र बसले. ऐसा राजा होणे नाही. कित्येक आले गेले, कित्येकांनी मंदिर पाहिले, कित्येकांच्या ध्यानी आले, चौथे गोपूर बांधावयाचे राहिले, पण बांधावे असे वाटले कोणालाही नाही. वाटले ते फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना. ऐसा राजा होणे नाही. या राजांचं अस्तित्व इथं सतत राहायला हवं. या राजांकडून आपल्याला प्रेरणा मिळायला हवी. काय करता येईल? आणि एक मजूर म्हणाला, आपण असं केलं तर?
हे जे चौथं गोपूर आपण बांधलंय, या चौथ्या गोपुरात आपण महाराजांचीच मूर्ती बसवली तर उत्तम उत्तम उत्तम. आणि आश्चर्य वाटेल, आंध्र प्रदेशमधल्या मजुरांनी वर्गणी काढली आणि श्री शैल मल्लिकार्जुनच्या मंदिराच्या त्या चौथ्या गोपुरात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या हयातीत महाराजांची उभारली गेलेली मूर्ती आहे आंध्र प्रदेशमध्ये. महाराजांनी तिथंच एक ध्यान मंदिर सुद्धा उभा केलेलं. काळाच्या ओघात त्याची पडझड झाली. आता त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्फूर्ती मंदिर उभं आहे. कधी गेलात तर बघून या.